सर्व फेकम फेकी चालू है मोदी जी. आणि बोलतो अच्छे दिन आएंगे, कभी दिन अच्छे आएंगे मालूम नहीं हम लोग को. अभी हमारा सिक्सटी फाइव उम्र है और पाँच साल जिएंगे तब तक अच्छा है तो ठीक है, नहीं तो गए.
म्हणजे शिवसेना विरुद्ध ठाकरे गट उभा आहे, तर काय सांगाल, कोण जिंकू शकतं परिसरात?
हा, नक्कीच अमोल कीर्तीकर जिंकणार, कारण आमचं बहुमताने अमोल कीर्तीकरांनाच वोट देऊ आम्ही. कारण आमचे जे बेसिक प्रश्न आहेत ते साधे असतात. आम्ही नागरिक आहोत, आमचं मत हे महत्त्वाचं असतं, हे त्या खासदारालाही कळायला पाहिजे. जो वै रवींद्र वायकर आहे तो आमच्यातला नाही, काय नाही, त्याला आमचे काय मतं आहेत किंवा आमच्या काय अडचणी आहेत हे त्याला माहिती नाही, तर आम्ही त्याला का वोट मतं द्यायची?
सर्व फेकम फेकी चालू है मोदी जी. आणि बोलतो अच्छे दिन आएंगे, कभी दिन अच्छे आएंगे मालूम नहीं हम लोग को. अभी हमारा सिक्सटी फाइव उम्र है और पाँच साल जिएंगे तब तक अच्छा है तो ठीक है, नहीं तो गए.
आम्ही बाळासाहेब ठाकरेचे एकनिष्ठ आहोत. मुलगा किंवा वडील यांनी पक्ष सोडला का? नाही ना. पक्ष फोडाफोडी झाली हे नक्की आहे, पण त्यांनी पक्ष सोडला का? नाही सोडला. वडील ही वडील ही शिवसेनामध्ये होते आणि मुलगाही शिवसेनामध्येच आहे.
इलेक्शन कमिशन म्हणतंय की शिवसेना खरी त्यांची.
कोण बोलते? इलेक्शन सर्व पैसे खाऊन बोलतायत. मनाने बोलले पाहिजे ना खरी शिवसेना कोणाची ती. लहान लहान मुलांना विचारलं ते सांगू शकतात खरी शिवसेना बाळासाहेब ठाकरेची आहे. एकनाथ शिंदे तर चोर आहे साला, हा गद्दारी केली त्यांनी, मुख्यमंत्री सारे गद्दारी केली. आम्ही त्याला मुख्यमंत्री देणारच होतो.